मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या दहाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण वघोचला होतो, तिथे मी चार वाजताच पोचले होते. पुढचा टप्पा होता बावीस किलोमीटर, तो मला जाणं शक्य नव्हतं संध्याकाळच्या आधी. बाकीचं आवरत राहिले. माझ्यानंतर एक ग्रुप आला, त्याच्यानंतर एक जण बाईक घेऊन गेला आणि ती पोतीवाली बाई होती ना, तिचं पोतं घेऊन आला, मग तिला घेऊन आला. आल्यानंतर तिने जी प्रश्नाची सरबत्ती सुरू केली माझ्यावर, तू आधी येऊन काय उपयोग झाला, एकाच आश्रमात आपण राहतोय ना, मग तू चार वाजता कशी आली? म्हटलं मी शेतातनं आली, सगळ्या खेड्यातनं शेतातनं. मग आम्ही पण शेतातनंच आलो, मग तू लवकर कशी आली? एवढं मला कोर्टात उभं राहिल्यासारखं वाटलं. मी काही तिला फार उत्तरं दिली नाहीत. मी माझं आवरलं आणि जेवणाच्या इकडे आम्ही निघून गेलो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले आणि साडेपाच पावणे सहालाच बाहेर पडले की मला तिला टाळायचं होतं. कवाट म्हणून गाव होतं बावीस किलोमीटरवर. अंधारातच गेले, डावीकडे उजवीकडे कुठे जावे कळेना. अंदाजाने उजवीकडे निघाले. मग एक माणूस शेकोटी शेकत बसला होता, तो म्हणाला बरोबर आहे, हाच रस्ता आहे जाण्याचा. मजल दरमजल करत चालले, हायवे होता ना, भरधाव ट्रक येत होते. मग त्या रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्या लावल्या होत्या, त्याच्या आतून मी जात होते. हळूहळू हळू जात होते. तर मनामध्ये तिचेच पोतीवालीचे विचार, कसं करते, कसा त्रास देते वगैरे असा विचार करत होते. ते एक आठ दहा किलोमीटर गेल्यानंतर शाळेची मुलं आली, त्यांना मी चॉकलेट देत होते. त्यानंतर जवळ शाळाच होती, मग बरीच मुलं आली. मी बऱ्याच जणांना चॉकलेट घेऊन दिले आणि माझा दंड तिथेच राहिला. दोन एक अडीच किलोमीटर पुढे आले आणि मग लक्षात आलं, मला आता काय करू. तिथे थांबले एका ठिकाणी, तर त्या माणसाने त्याच्या घराच्या वासाचा बांबू काढून दिला. म्हणाले ही काठी चालेल का, झाडाची दुसरी तोडून आणून देऊ का? मी म्हटलं नाही, मला ती साधूने दिलेली काठी आहे, मला तीच हवी आहे दंड म्हटलं. तर त्यांचं जाऊन येऊन चार पाच किलोमीटर पडलं असतं. मग गेले तशीच मी गेले आणि माझा दंड तिथेच होता त्या ह्याच्यामध्ये, तो घेऊन आले. नंतर माझ्या लक्षात आलं की असं कुणाच्याबद्दल माझ्या मनात वाईट आलं ना की मग मैया बरोबर शिक्षा देत होती. ते आळंदीच्या वेळी मुलांचा त्रास झाला होता, कशा उकाऱ्या झाल्या होत्या आणि आज दंड विसरला. म्हटलं मैयाला बहुतेक सांगायचे की तू इथे कशासाठी आली आहेस, गुपचूप चल, नामसाधना करत चल.
असा तसा विचार करायचा नाही, बहुतेक मैयाला असं सांगायचं असावं. पुढे गेले तर आता बावीस किलोमीटरपर्यंत काहीच मिळणार नव्हतं. थोडंसं काय होतं माझ्याकडे ते खाऊन घेतलं. मला आता काय हायवेला काय करायचं असा विचार करत होते, तर मला माझ्या पायाशी एक मोठा पेरू पडलेला दिसला. तो हिरवा होता. मला हिरवा पेरू आवडत नाही कच्चा, मी पिकलेला खाते. थोडं बघितलं तर तो लाल होता आतनं. लाल पेरू तर आमच्याकडे कधीच गोड निघत नाही. आता काय गरजवंताला अक्कल नसते. मी तसंच खायला सुरुवात केली. तो कोणाचा पडला होता का तिथे पेरूचं झाड होतं मला काहीच माहिती नाही. खाल्ला तर इतका गोड होता, अजिबात आंबट नव्हता. अगदी येऊ रे येऊ असं वाटलं एकदम मला. अचानक खायला मिळाले ना. थोडंसं पुढे गेले तर तिथे एक स्टॉल होता चहाचा आणि बिस्किटं गोळ्या वगैरे असतात ना तसा. तर चहावाल्याच्या इथे म्हणलं मी पाणी प्यायला बसू का थोडा वेळ? त्यामुळे हो बसा ना. मी तिथे बसले आणि उठणार एवढ्यात तिथल्या मालकांनी केळ्याचा मोठा लोंगर आणून ठेवला आणि त्यातली दोन केळी त्यांनी मला दिली. तर म्हणाले आम्ही लोंगर आला की दोन केळी आधी देवाला ठेवतो आणि मग आम्ही विक्रीला सुरुवात करतो. तर मी म्हटलं मला नका देऊ मग. तर म्हणे तुम्ही तर मैयाच आहात म्हणजे देवच आहात आमच्यासाठी. म्हटलं नाही रे बाबा, देवाची माझी काही तुलना होऊ शकत नाही. तर म्हणे तुम्हाला दोन दिली आणि तुम्ही घेतली ना, इथेच खाल्लीत ना, मला मिळालं, आता मी माझी केळी विकायला सुरुवात करतो. मग कवाट आलं. बावीस किलोमीटर होतं डायरेक्ट. मला वाटतं जास्त पण असेल, कारण एका तासात तीन चार किलोमीटर मी आरामात चालते. मी तिथे गेले आणि सॅक ठेवली. म्हटलं दोन मिनिट थांबून पाणी प्यावं आणि मग बघावं कुठे काय येते. तर जशी मी सॅक ठेवली तर आतला दरवाजा उघडून तिथला जो महाराज होता ना तो बाहेर आला. तो म्हणाले हॉटेल नहीं है ये, सदावर्त है, अंदर आओ, खुद का खाना खुद बनाओ, फिर खाना मिलेगा. म्हटलं ठीक आहे, येते म्हटलं मी. मी उठेपर्यंत म्हणाले हाँ हाँ मालूम है नखरा, मैं बहुत थक गई हूँ, मेरे पाँव में छाले है, ऐसे बोले, सब नखरा हमको मालूम है म्हणाला. मला खूप वाईट वाटलं. ह्याच्यापेक्षा तो खाना बनाव सदाव्रत सदावर्त है असं सांगू शकत होता, पण मग माझा अपमान कसं झाला असता ना. मग मी तसंच पाणी प्यायलं आणि निघाले. माझ्या मागोमाग तानाजी काका आले होते. मी आतमध्ये गेले तर स्वयंपाकघरात दोन चुलीवरती चार बायका पोळ्या करत होत्या आणि अजून एका चुलीवर एक साधू स्वतःचा स्वयंपाक बनवत होता आणि तीन बायका त्यांच्यासमोर गप्पा टप्पा करत होत्या. मी जाऊन विचारलं की मी काय करू म्हटलं, तर तीन बायका म्हणाल्या आम्हालाच काही काम नाही, तर तुला काय देऊ, जाऊन बेसवरती. मग त्या महाराजाचा आत्मा आणि मन शांत झालं होतं ना, त्याला कळलं ही स्वयंपाकाला येते. मग मला म्हणाला वर जाऊन बसा तुम्ही, जेवणाच्या वेळी बोलवते. काय एक एक माणसं भेटतात ना. मग तिथे आम्ही खाल्लं आणि मग आम्हाला जायचं होतं वखतगडला. वखतगडच्या इथे अंबा मातेचं मंदिर आहे, तर तिथे जाण्यासाठी आम्ही निघालो.
वखतगडला पोचायच्या आधीच अंधारून आलं. एका शेतकऱ्याने आम्हाला अडवलं. तो म्हणाला, तिथेच थांबा, अंबामाताच्या मंदिरामध्ये खूप गर्दी आहे. मग थांबलो त्याच्याकडे. चांगलं सधन शेतकरी होता, ट्रॅक्टर होता, गाडी होती दारामध्ये, चौसपी घर होतं, मागे शेत होतं त्याचं आणि शिवाय गावात घर होतं. तर म्हणाले, मी फक्त तुम्हाला भात देईन. म्हटलं ठीक आहे. डिमलाईट होता, मला तांदूळ निवडायला दिले. इतके पोरे होते त्याच्यामध्ये. मी दोन तीनदा पाखडलं, तीन चार वेळा इकडून तिकडे केलं, पोरे जायचे नाव नाहीत. शेवटी पाखडलं तर तो म्हणाला, नाही, पाण्यात टाकल्यानंतर ते पाण्यावर येतील, मग मी काढून टाकेन म्हणाला राहिलेले. आणि तो तसेच तांदूळ घेऊन गेला आणि भात केला. जेवायला बसलो तर त्याला डबा आला होता घरनं. त्याने मला अर्धी अर्धी भाकरी, लोणकडे तूप आणि भाजी वगैरे दिली. मी भात घासभरच खाल्ला आणि कोणाला काही बोलले नाही, नाही तर खाल्लेल्यानं सुद्धा ढवळायला लागलं असतं. पण आम्ही पुढे अंबामाताच्या इथे गेलो नाही, ते वाचलो होते. पंचवीस ते तीस लोकं होती म्हणे तिथे आणि त्यांना राहायलाच जागा नव्हती. आम्ही वाचलो होतो ह्याच्यातनं आणि आम्ही वाचलो म्हणण्यापेक्षा मैयाने आम्हाला वाचवलं. ती बरोबर अशी वेळोवेळी आपल्याला बुद्धी देते. त्याच्यानंतर उमराली लागलं आम्हाला. उमराली उमरालीला आम्हाला नाशिकचा ग्रुप भेटला. संगीता, तिचं नाव मी विसरले ना, जी काठी फिरून मला दिशा सांगत होती, संगीता भेटली. कडकडून मिठी मारली तिने. आणि त्या दिवशी एकादशी होती आणि त्यांनी खिचडी केली होती, आप्पाने केली होती खिचडी. त्यांचा बराच वेळ गेला साबुदाणा भिजवून खिचडी टाकून, पण खिचडी चांगली झाली होती. मग सगळ्यांनी ती खिचडी खाल्ली. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं टेंबलाला. तर टेंबला दाखवतो तिथे सत्तावीस किलोमीटर, पण तेव्हा डॅम नव्हते. आता डॅम होते तर आता किती किती हे लागेल, वेळ लागेल आम्हाला पण माहिती नव्हतं. म्हणजे सत्तावीसून किती किलोमीटर जास्त आहे हे आम्हाला पण माहिती नव्हतं. तर तिथपर्यंत आम्ही पोचू शकलो नाही. मग आधी एक साकडी नावाचं गाव होतं, तिथे आम्ही कुठे राहायची सोय होईल असं बघत, माझ्यावर दोन तीन जण होते, मैया कधी कधी साथ सोबत देत होती. तर तिथे आम्हाला कळलं की पुढे शाळा आहे, तिथे विचारा. तर तिथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नावाचं छात्रावास होतं आणि तिथे शंभर मुली शिकत होत्या. मला ते बघून खूप बरं वाटलं, एवढ्या खेड्यातसुद्धा मुली शिकतायत. मग त्यांची रेखा सत्या असं काहीतरी नाव होतं, ते मॅडम होती. मग त्यांना मी जाऊन भेटले आणि सांगितलं, असं असं आम्ही आता पुढे जाऊ शकत नाही टिमल्याला, तर आम्ही इथे राहिलं तर चालेल का? तर ती हो नाही करत होती, कारण आम्ही दोन लेडीज आणि दोन जेंट्स होते. तर आता काय करायचं ते म्हणाले. मग तिने आम्हाला खोली उघडून दिली आणि बाकी सोय काही नव्हती तिथे. मग मुली कोणी आम्हाला ते शीट झोपायचे आणून द्या, कोणी पाणी आणून देते, कोणी खाणं आणून देते. फक्त एकादशीच्या लोकांना काही मिळालं नाही, तिला फार वाईट वाटत होतं.
आणि त्या मुली खूप आमची सेवा करत होत्या की आम्हालाच लाज वाटायला लागली एवढी त्यांची सेवा घेऊन. मग मी म्हणले ते काही मिळतं का बघूया. तर मुलीनं सगळ्यांना चॉकलेट वाटले आणि रेखा मॅडमना सांगितलं शुभेच्छा तुम्हाला, म्हटलं चांगलं काम करताय. तर त्यामुळे मला शुभेच्छा देण्यापेक्षा इथल्या मुलींना आशीर्वाद द्या की ते चांगले शिकतील आणि हे करतील. मला फार बरं वाटलं. त्याच्यानंतर नाशिकचा ग्रुप आला. आमचं सगळं सोय झाल्यानंतर जेंट्स नव्हते ते कोणी अलाउड नव्हतं. आप्पांना नाही सांगितलं त्यांनी, इथे राहता नाही येणार म्हणाले, लेडीज हॉस्टेल आहे. मग परत मी गेले आणि सांगितलं ते आमच्यापैकीच मी ओळखते त्यांना, आम्ही एका खोलीतच राहू आणि काही खायला वगैरे देऊ नका. सांगितल्यानंतर त्यांच्या ग्रुपची पण तिथे सोय झाली. त्याच्यानंतर सकाळी उठलो आणि अनखड नदी होती ती पार करायची होती. व्हायचं काय, आम्ही आश्रमातनं जरी एका वेळी निघालो तरी हे लोकं मला टाकून कधीच पुढे जायचे. आम्ही शेवटी चालायला मी एकटीच होते, त्यामुळे माझं आवरून झालं होतं म्हणून मी पुढे निघाले. पुढे गेले तर किनाऱ्यावर नाव होते म्हणून थांबले. म्हटलं मागं कोणतरी लोकं येतील. तर नावाडी म्हणतोय मला, मैया डरती हो क्या आप अकेले जाने में, चलो मी आपको छोडता हूँ. मग ठीक आहे. मग त्यांनी मला पलीकडच्या तीरावर सोडलं आणि मी चालायला सुरुवात करते केलं डोंगर, तर मागे सगळा ग्रुप आला. त्यांना मला वाटतं थोडा त्रास झाला, कारण त्याचा एकच माणूस त्यांना जास्त झाला. म्हणजे मी थांबले असते तर दोन हेलपाटे सगळेजण आले असते. मला नंतर वाईट वाटलं. मला ज्या नावाड्याने सोडलं त्याचा शर्ट काखेपासून खालपर्यंत फाटलेला होता. मी त्याला म्हटलं शर्ट घे, मी पैसे देते. त्यांनी घेतले नाही अजिबात, नाही म्हणाला. काय नावेचे काय पाच दहा रुपये होते तेवढेच घेतले त्यांनी. त्याच्यानंतर पूर्ण जंगल होतं. मी म्हटले लोकं येतीलच ना मागोमाग. जंगलामध्ये जाते, चढ आहे उतार आहे, खोरटं जंगल आहे. फक्त एकाला मी विचारलं की ते जनावरं नाही आहेत ना म्हटलं, कारण त्यांच्या पुढे मी काही करू शकत नाही.
ओम ऐं ह्रीं क्लीं ललिताय नमः.
तर ते म्हणाले नाही, इथे जनावरं नाही आहेत. नंतर एवढा उतार आला, एवढा उतार आला की माझं धाडसच नाही उतरण्याचं. तर कुठून कसा माहिती नाही, एक माणूस अचानक उगवला तिथे. त्याने मला उतरवलं, पुढच्या चढावर दिलं, पुन्हा नाहीसा झाला. पुन्हा मी एकटी आपली नामजप करत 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 चालले होते. असं जाता जाता नंतर असं कळलं की तिथे काही दगडांना गुलाबी रंग दिलेला आहे. तर ते चिन्ह बघत बघत पुढे जायचं. मग त्याचं पुढे बघत बघत गेले, कसा बसा तो जंगल पार केला. मध्ये कोणीही भेटलं नाही खोरटं जंगल सोडून. आणि मागचे लोकं पण आले नाही. खरं त्यांचा वेग खूप जास्त चांगला आहे. मला वाटलं ते मला पार करून पुढे जातील, पण ते दिसलेच नाही. डोंगर संपता संपता ते आले. मग डोंगरावरती आम्ही सगळे चढलो. त्याच्यानंतर कवडा गाव होतं. तर एकाने सांगितलं इथनं शॉर्टकट आहे. त्या डोंगरावरून उतरलो, चढलो, बाकीचे गेले नीट सरळ रस्त्याने. इतके आमचा घामटा निघाला नुसता. आणि त्यांनी सांगितले इथे हतनी नदी आहे, तिथून ती तुम्हाला पार करावी लागेल. हतनी नदीच्या इथे गेलो, आता पंधरा मिनिटात येईल, वीस मिनिटात येईल म्हणतात. रस्ता बेकारमधला बेकार रस्ता होता. उगीच इकडनं आलो, बाकीचे गेले त्या मुख्य रस्त्याने जायला होतं असं वाटायला लागलं. कसं बसं कसं बसं आम्ही पोचण्याचा प्रयत्न केला, हथनीला पोचण्याचा प्रयत्न केला. जेमतेम आम्ही गेलो. काही मला पार करून पुढे जात आहेत, तर ते पुढे जायचे आणि थांबायचे की मी त्यांना गाठायचे, ते पुन्हा पुढे जायचे, पुन्हा मी गाठायचे. असा आमचा पाठशिवणीचा खेळ चालू होता. मग आम्ही कवड्याला पोचलो. तिथे पाच सात बायका स्वयंपाक करत होत्या, त्यामुळे मग मला डायरी लिहायला मिळाली. आणि पूर्वी असं मी बघितलं खेड्यामध्ये वगैरे की घराचे जे दाराच्या बाजूचे भिंत असते त्याच्यावरती पांघरुणं वगैरे वाळत टाकलेली असायची. तर मला आश्चर्य वाटायचे की असं कसं काय टाकलं आहे म्हणून. पण इथे मी जमिनीवर कपडे टाकले, कपडे वाळत टाकायला जागाच नव्हती, सगळ्या दोऱ्या भरल्या होत्या. त्यामुळे इथे मी जमिनीवर कपडे वाळत टाकले पहिल्यांदाच. आणि पोळ्या झाल्यानंतर बऱ्याच बायकांनी ना एक एक दोन दोन पोळ्या बरोबर घेतल्या की पुढच्या मुक्कामात खायला होईल म्हणून. म्हटलं बहुतेक दही, दूध, लोणी, तूप असं काहीतरी गावाची नावं असतील म्हटलं. तर ते डही होतं, तर डहीपर्यंत आम्ही पोचलो नाही. त्याच्या आधी काही ते कुलवट वगैरे असं काहीतरी गावाचं नाव होतं, तिथे आम्ही थांबलो. तिथे थांबलो म्हणजे शाळाच होती. त्यांनी एक खोली उघडून दिली. एवढी धूळ होती, चार वेळा झाडलं तरी होईना. सुट्टी होती वाटतं शाळेला, का आम्ही संध्याकाळी पोचलो, शाळा सुटली असेल. खूप धूळ होती, साफ करून आम्ही तसंच बसलो. बाजूला एक नळ होता, त्याचं पाणी चोवीस तास चालू होतं. आम्हाला अगदी ते उदंड झाले पाणी, स्नान संध्या करावया असं झालं. मग पाण्याचा प्रश्न नव्हता. मग जवळपास काय होतं ते खाल्लं आम्ही आणि स्लिपिंग बॅगमध्ये झोपायला सुरुवात केली. तर एवढे मुंगळे आले ना, तर आम्हाला कळे ना की मुंगळे कुठून आले एवढे. बहुतेक ते आम्हाला भेटायला आले असतील की अरे परिक्रमावासी आले, आज विद्यार्थी नाही आहेत, आपण यांना भेटून येऊयात, असा काहीतरी त्यांचा विचार असावा. आम्ही बराच वेळ तसंच बघू बसून राहिलो. थोड्या वेळाने ते आले, तसे आपोआप गेले. त्याच्यानंतर आम्ही झोपायला सुरुवात केली. त्याच्यावर मीठ किंवा हळद टाकतात, पण एकतर आमच्याकडे ते नव्हतं आणि असतं तरी ते टाकायचं नाही असं ठरलं होतं. मग सगळ्यांनी आपापली अंथरुणं साफ केली आणि झोपलो. सकाळी उठून आम्ही वाहत्या पाण्यात हात तर धुतलेच, पण अंग, पाय, डोकं, तोंड सगळं धुवून घेतलं आम्ही. म्हणजे आम्हाला छान वाटलं, पाण्याचा प्रश्न नव्हता. रात्री उशिरा काल त्याने काही ते दालबाटी आणून दिली, पण आम्हाला खायचं खायला इच्छा नव्हती. आम्ही जेमतेम प्रसाद म्हणून खाल्लं. त्याच्यानंतर दही तर लगेचच आलं. दहीला हनुमानाचं खूप छान मंदिर आहे आणि बाजूला कुठच्या तरी महाराजांची समाधी आहे. ते बघितलं आम्ही. तर तिथे बाहेर एक आर एस एसचा स्वयंसेवक भेटला, बहुतेक तो शाखा करून आला असावा. तर माझ्या बॅ बॅगेचा पट्टा सारखा ॲडजस्ट करावा लागत होता, तो त्याने ॲडजस्ट करून दिला. आणि एवढ्यात तिथे एक गृहस्थ आले, त्यांना मामाजी म्हणतात म्हणे. ते आर एस एसचे त्या एरियाचे कोणतरी अध्यक्ष वगैरे होते. तर त्यांनी सांगितलं की इकडनं धरमपुराला रस्ता आहे आणि तो चालू झालेला आहे. सगळे लोक तो पण पुढे गेले. त्यांना असं कळलं की धरमपुराचा रस्ता बंद आहे. पण ते मामाजी म्हणाले, मी अहो परवा दिवशीच जाऊन आलो, चालू आहे म्हणाले, मी आंघोळ करून आलो मैयामध्ये म्हणाले. तर मी ठरवलं धरमपूरच्या धर धरमरायच्या रस्त्याने जायचं. म्हणून मी पुढे निघाले तर मामाजी दारातच उभे होते. मला त्यांनी आत बोलवलं, नाश्ता दिला आणि म्हणाले खूप बरं वाटलं आलं, बाकीचं कुठे गेले? बाकीचं तोपर्यंत दोन चार किलोमीटर पुढे पोचले होते. त्यांनी फोन नंबर दिला आणि परिक्रमेत जर तुम्हाला कधीही काहीही गरज लागली तर मला कधीही फोन करा म्हणाले, मी काहीतरी व्यवस्था करतो. असं बोललं तरी आम्हाला दिलासा मिळाला. धरमपुराच्या मार्गावर गेले. खूप छान रस्ता होता, खेड्यातला रस्ता, वळणा वळणाचा, झाडांचा, मन एकदम प्रसन्न झालं. म्हटलं बरं झालं त्या मुख्य रस्त्याने मी गेले नाही. जसे त्या रस्त्याने मी जायला सुरुवात केली तर तिथे आधी एक माणूस दिसला मला आणि बहुतेक तो दारू प्यायला होता. आधी तो मागे होता, मग माझ्याबरोबर आला, मग माझ्या पुढे पाच सहा फुटावरती आणि खूप शिव्या देत होता. त्यात मैया, परिक्रमावासी असं काहीतरी दोन तीन शब्द मला कळले. मी मग एका पुलावरच्या तिथे कठड्यावर बसले. तर मागच्या बाजूला कापूस तोडत होते आठ दहा जणं, तर ते पण काही बोलले ना त्यांना. मग शेवटी मी एका बाईकवाल्याला थांबवलं. म्हटलं हा मला पुढे जाऊ देत नाही आहे. म्हटलं मला त्याला मारायचं नव्हतं आणि बोलायचं पण नव्हतं मला. आपण ठरवलं होतं ना असं काही करायचं नाही. आताच ह्याला कवाटला नाही तर बोलले असते ना आपण. राग, लोभ, मोह, षड्रिपूंचं दमन असं करायचं आहे ना. भक्ती आणि विरक्ती वाढली पाहिजे असा परिक्रमेचा हेतू आहे. आता यातलं मला काय काय जमेल माहिती नाही, पण मी प्रयत्न तर नक्कीच करू शकते. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या बाईकवर बसा, मी दोन किलोमीटर पुढे सोडतो तुम्हाला, म्हणजे त्या माणसाचा त्रास होणार नाही. तर म्हटलं नाही, मला वाहनावर बसायचं नाही आहे, माझे पैदल परिक्रमा आहे म्हटलं. मग ते कापूस तोडणाऱ्याने पण ते बोलले की तुम्ही बोलला का नाही त्याला, यांना त्रास देत होता तर. तर त्यामुळे तो दारू प्यायला, त्याला काय करणार आहे आम्ही बोलून, काहीच फायदा झाला नसता ना. मग तो माणूस जाईपर्यंत ते बाईकवाले दोघंही थांबले होते. तर माणूस रस्त्याने जाऊन त्याच्या घराकडे वळला. त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो. पुढे निघालो तर पुढे मग समोरून एक म्हैस पन्नास का शंभर कितीच्या स्पीडने माहिती नाही धावत धावत माझ्या अंगावर आली. मला नुसतं धडधड धडधड होत होतं. म्हटलं आता काय झालं हिचं, आता जो दारू पिणारा माणूस मागच्या जन्मी याला किती त्रास दिला असेल मी, याची मला कल्पना आली, म्हणून तो आता या जन्मात मला अडवत होता. तिथून पुढे आले तर ती म्हैस पन्नास का शंभर काय स्पीडने माहिती नाही एवढी जोरजोरात धावत आली, लटी कट्टी होती एकदम. आणि मला कळेना आता हिचं मी काय बिघडलं बिघडवलंय, ही काय अशी करते. आणि क्षणभर मला कळेच ना की काय करावं, कुठे जावं. एका साईडला पाणी होतं.
अगदी शेवटच्या क्षणाला मी बाजूला झाले आणि ती माझ्या अंगावर नव्हती आली. त्याची मित्रमंडळी पुढे होती ना, त्यांच्या अंगावरती चालली होती. मी सुटकेचा विश्वास सोडला तरी माझी धडधड काही कमी झाली नव्हती. त्याच्यानंतर सरोवराकाठी एक माणूस बसला होता. तर त्याला मी विचारलं, फलाहारी बाबाला इकडूनच जायचं ना, तिथे जा असं सांगितलं होतं मला आणि राहा म्हणून. तर तो सांगायच्या उठला आणि माझ्यावर चालतच आला एकदम. म्हटलं हा चालत काय आलाय, बसून सांगायचं ना काय ते. तो चालत चालत आला आणि मग त्याच्या घरी निघून गेला. म्हटलं धरम राहायला जायचं काही आपल्याला परवडत नाही वाटतं म्हटलं. त्यानंतर मला कुवा नावाचं गाव लागलं. तिथे हनुमानाचं मंदिर होतं आणि प्रवेशद्वारावर मोठा गरुड होता आणि तिथे छान जप लावला होता, सीताराम राम राम सीताराम राम राम. तिथून पुढे गेले तर ते म्हणाले फलियारीपर्यंत जावंच लागणार नाही तुम्हाला, मध्येच बालूबाई राठोड म्हणून आहेत, तिथे तुम्हाला अडवतीलच जेवायला. त्याप्रमाणे तिथे त्यांनी मला अडवलंच. महादेवाचं मंदिर होतं, आजोबा होते, त्यांचं किराणा मालाचं दुकान होतं. ते मला जेवायला घेऊन गेले, चौकशी केली आणि स्वतः त्यांची सून गरमागरम फुलका चांगलं तूप लावून सगळं घरचं असतं तसं भाजी आमटी सगळं जेवण वाढत होते. मला इतकं कसं तरी झालं, म्हटलं बापरे आज पार्टी दिसते म्हटलं आपल्याला जेवायला. आणि मग ते आजोबा स्वतः समोर उभं राहून हे वाढ ते वाढ म्हणत होते. हल्ली माझं जेवण कमी झालं होतं, एखादा फुलका किंवा घासभर भातच खात होते मी, पण खूप दिवसांनी असं पोटभर जेवले. जेवल्यानंतर त्यांनी सांगितलं दुकानातलं तुम्हाला काही वस्तू हवी असेल तर घ्या. मी म्हटलं मला काही नको आहे. तरी त्यांनी थोड्याशा आठ दहा बँडेडच्या पट्ट्या दिल्या. त्यानंतर ते महादेवाच्या मंदिरात आले आणि ते सीताराम राम राम लावलं होतं ना ते बंद केलं. मला म्हणाले मैया तुम्ही झोपा, मी तुम्हाला जाऊ देणार नाही म्हणाले झोपल्याशिवाय, फलिहारी बाबाला तुम्ही आरामात पोचाल म्हणाले, काही प्रश्न नाही. आणि मी म्हटलं ते बंद करू नका जप, मला काही त्याचा त्रास नाही. त्यांनी चटई टाकून दिली मला आणि स्वतः त्या मंदिराच्या दारात काठी घेऊन बसले आणि मी जाऊ नये म्हणून. मग त्यांचा मान राखत मी थोड्या वेळ तिथेच झोपले, डुलकी काढली. उठल्यानंतर म्हटलं जाते मी, नाहीतर मग अंधार होईल म्हटलं. पुढे जाता जाता खेडेगाव होते, फलाहारी बाबाच्या इथे गेले. फलाहारी बाबाच्या इथे गेले तर मोठं असं जेलसारखं असं ग्रिल लावलेलं होतं आणि आतमध्ये एक परिक्रमावासी होता वाटतं का साधू होता. म्हणाला आयो आओ मैया हम दोनों अच्छी तरह से रहेंगे इधर. मला जर ते बरोबर नाही वाटलं. म्हटलं मैं मंदिर में दर्शन करके आती हूँ, बाद में आती हूँ. पहिले आसन लगाओ, दर्शन बाद में करो, तो म्हणाला. मी तरी गेले, मंदिरात गेले. म्हटलं फलाहारी बाबाचं दर्शन घेऊ. मंदिरं बंदच होती. फलाहारी बाबांचं दर्शन घेतलं.
आणि तिथे मला असं कळलं होतं, त्या बालूबाई राठोड आजोबा होते ना, त्यांनी सांगितलं होतं की इथे मुली असतात राहायला. त्यामुळे मुली असते तर मग हरकत नाही ना राहायला. बघते तर एकही मुलगी नव्हती. मग त्या महाराजांनी विचारलं मी, तर त्यांनी विचारलं कोणाला, तर ते म्हणाले ते गावात गेलेत. म्हटलं आता तर दुपार होत आलेली, चार वगैरे वाजलेत, त्या जर संध्याकाळी आल्या नाहीत मुली तर काय करू मी. एवढ्यात अजून तीन चार जण आले आणि ते चरस का गांजा कशाबद्दल तरी चर्चा करत होते. मग मला ते बरोबर नाही वाटलं तिथे राहणं. म्हटलं मुली नाहीच आल्या तर मी रात्रीचे कुठे जाऊ पण शकत नाही. मग मी फलारी बाबांचा निरोप घेतला. त्यांनी मला जाताना त्या ठिकाणीसुद्धा दोन तीन सफरचंद दिली मला त्यांनी. म्हटलं आपण पुढे जाऊया. एव्हाना मला समजलं होतं, मैया आधी घाबरवते आणि नंतर प्रेम करते, असं आतापर्यंतच्या अनुभवावरून मला समजलं होतं. आता मी किक्करवासला आले. किक्करवासचं हनुमान मंदिर पुढे होतं. गावात चौकशी केली तर ते म्हणाले तिथे तो महंत नसेलच म्हणाले, आणि असला तरी तुम्ही तिथे राहू नका. तर काय करू, बरेच बंगलेत, लोक मला बोलवत होते, पण मला जेवढं जाता येईल तेवढं आपण पुढे पुढे जात राहू. तिथे एक घर दिसलं, बंगला दिसला. मग तिथे विचारलं मी त्या बाईंना की मी इथे राहू शकते का, तर ते म्हणाले हो, हनुमान मंदिरात जाऊ नका, तुम्ही इथेच राहा म्हणून. सोलंकी नाव होतं, ते राजपूत होते. तलवारी लावल्या होत्या दरवाजावर आणि ते म्हणाले आमच्या पाच सहा बंदुका पण होत्या, पण धरमराईच्या पाण्यामध्ये गेल्या. धरमराईच्या बाजूने आल्या तर मला म्हणजे तर दर्शन झालं लांबून, पण मला तिथे उतरता वगैरे आलं नाही. मग त्यांनी म्हणजे खूप चांगली सोय केली होती. बाहेरच्या बाजूला सगळं होतं, अटॅच होतं सगळं, सगळी अगदी पाहुणे आल्यानंतर करतात तशी त्यांनी सोय केली. जेवण पण छान होतं. म्हटलं मैयानी तीन वेळा घाबरवलं या रस्त्यावरती, पण आता सकाळी आणि आता रात्री पण मला पार्टी होती, गरमागरम जेवण, कौतुक, लाड सगळं होतं. फक्त माझ्या ह्याला तिथे रेंज येत नव्हती. मग तिथल्याच मुलीचा मी मोबाईल घेऊन फोन केला आणि पहिल्यांदाच शांतपणे कपडे धुतले, नंबर नाहीत कोणाचे. आणि आश्रमामध्ये काय होतं, सगळं इतक्या जोरजोरात आरत्या म्हणत असतात, माझा आवाजच येत नाही. मी आपल्या मनातल्या मनात पुटपुटल्यासारखी आरती म्हणते. पहिल्यांदा सहा ते सात अगदी यथासांग पूजा केली, छान नामस्मरण केलं, कोणी मला तिथे मध्ये डिस्टर्ब करायला नव्हतं. आणि त्याच्यानंतर रात्री मग गप्पा वगैरे झाल्या, त्यांनी घरची माहिती वगैरे विचारली आणि म्हणाले आता पुढे रस्ता चांगलाच आहे तुम्हाला, आणि मग हनुमान मंदिरात तुम्ही बघा सकाळी म्हणे. मग त्यांचा निरोप घेतला, खूप प्रेमळ माणसं होती. त्यांचा निरोप घेऊन गेले तर हनुमान मंदिर लागलं मला लगेच, जवळच होतं ते दोन तीन किलोमीटरवर. मग तिथले महाराज होते, ते आले होते त्या दिवशी, म्हणे यायचं नाही या म्हणे, आज राहा अजून इथे. म्हणलं नाही, मी आता निघाले, आता मला पुढे जायचं आहे. आता आपण इथेच थांबूया, नंतर भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नर्मदे हर.